शिवसेना उबाठा व वसुधा फाउंडेशनच्या वतीने वह्या वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व वसुधा फाउंडेशन सांगली यांच्या वतीने नवमहाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, लक्ष्मीनगर, सांगली येथे वह्या वाटप. सांगली, दिनांक 12/8/2025 रोजी नव महाराष्ट्र हायस्कूल व कॉलेज, लक्ष्मी नगर, कुपवाड रोड, सांगली येथे सांगली जिल्हा शिवसेना व वसुधा फाउंडेशन सांगली यांच्याकडून इयत्ता पहिली ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्री किशोर ठाणेकर, अध्यक्ष, आरोग्य सेना महाराष्ट्र राज्य संतोष पाटील, शिवसेना उपजिल्हा संघटक वसुधा फाउंडेशन अध्यक्ष श्री रुपेश मोकाशी, सांगली शहर प्रमुख श्री प्रसाददादा रिसवडे, माजी शहर प्रमुख श्री सुरेश विभुते, सेवानिवृत्त कृषी अधिकारी श्री गजानन मोरे, श्री कपिल रुपनावर, उद्योजक सांगली सुनील तिवले, उद्योजक इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी जे. बी. डोर्लीकर साहेब यांच्या हस्ते मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. श्री डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, आहार, आरोग्य याविषयी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम अति उत्साहात संपन्न झाला. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.